नमस्कार मंडळी, संपत चाललेल्या या वर्षात थिएटर आणि OTTवर कोणत्या चित्रपटांनी आणि वेब सिरीजनी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं, कोणते मोठ्या बजेटचे चित्रपट अपयशी ठरले आणि कोणत्या अपेक्षेपेक्षा लहान चित्रपटांनी मोठा धमाका केला, आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. 2025 मधील भारतीय मनोरंजन विश्वाचा सविस्तर आढावा. 2025 हे वर्ष मनोरंजन उद्योगासाठी संमिश्र स्वरूपाचे ठरले. एका बाजूला अनेक मोठ्या बॅनरचे, मोठ्या बजेटचे चित्रपट अपेक्षेप्रमाणे यश मिळवू शकले नाही, तर दुसऱ्या बाजूला लहान बजेटचे, मातीशी जोडलेले चित्रपट प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले. याच वर्षात सिनेमागृहात प्रेक्षकांची उपस्थिती कमी होत असल्याबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. सिनेमागृह मालकांचं म्हणणं होतं की चित्रपट सातत्यानं प्रदर्शित न झाल्यामुळं प्रेक्षकांचा उत्साह कमी होतो. मात्र एक महत्त्वाची बाब लक्षात घ्यायला हवी. अलीकडच्या काळात 7 चित्रपटांनी 500 कोटी रुपयांपेक्षा जास्त कमाई केली. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, आजही प्रेक्षक चांगल्या चित्रपटासाठी थिएटरमध्ये येतात. तज्ज्ञांच्या मते जर चित्रपटांचं प्रदर्शन सातत्यानं झालं आणि तिकीट दर परवडणारे असतील तर थिएटर संस्कृती पुन्हा मजबूत होऊ शकते. आज प्रादेशिक हेच नवे राष्ट्रीय बनलं आहे आणि देशी हेच नवे आंतरराष्ट्रीय. याचंच सर्वोत्तम उदाहरण म्हणजे कांतारा. किनारी कर्नाटकातील मातीशी जोडलेली कथा संपूर्ण देशभरात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरही प्रेक्षकांना भावली. 2025मध्ये कोणताही एक ठराविक genre, horror, drama, super hero किंवा ॲक्शन यशाची हमी देऊ शकला नाही. हॉरर चित्रपटांनी प्रभाव टाकला, पण एकही जॉनर अधिराज्य गाजवू शकला नाही. आजचा प्रेक्षक आणि चोखंदळ अधिक झाला आहे. चित्रपट दर्जेदार असेल, कथा प्रभावी असेल, तेव्हाच तो सिनेमागृहात जाण्याचा निर्णय घेतो. यंदा प्रदर्शित झालेल्या यशस्वी चित्रपटांमध्ये कांतारा ए लिजंड चॅप्टर 1 हा वर्षातील सर्वाधिक आवडता चित्रपट ठरला. तब्बल 6 लाख प्रेक्षकांनी हा चित्रपट पुन्हा पाहिला. कुली या चित्रपटाच्या 2.4 मिलियन सीट्स ॲडव्हान्समध्येच बुक झाल्या होत्या. याशिवाय प्रेक्षकांनी पसंती दिलेले इतर चित्रपट आहेत छावा, सय्यारा, महाअवतार नरसिंह, लोखा, थुदारम, वॉर 2, सितारे जमीन पर, धुरंधर. गेल्या काही वर्षात OTTनं मनोरंजनाची एक समांतर दुनिया उभी केली आहे. 2025मध्ये प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलेले OTT shows The Bads of Bollywood, Black Warrant, Paatal Lok season 2, Panchayat season 4, Mandala Murders Hope, Special Ops season 2, Khakee the Bengal Chapter, Criminal Justice a Family Matter. मात्र सर्वाधिक चर्चेत राहिला the family man season 3.
तर मित्रांनो, 2025 हे वर्ष आपल्याला एक गोष्ट शिकवून गेले. मोठा बजेट नाही, मोठं नाव नाही, तर चांगली कथा, प्रामाणिक मांडणी आणि प्रेक्षकांशी नातं हेच आज यशाचं खरं सूत्र आहे. तुम्हाला यंदा कोणता चित्रपट किंवा वेबसिरीज सर्वाधिक आवडली? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.